नमस्कार मित्रांनो, मी विनायक, विषय महत्त्वाचा या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण आयुष्मान भारत हेल्थ कार्ड याविषयी माहिती बघणार आहोत. आभा कार्ड आभा कार्ड हे आपण मोबाईलमधून दोन मिनिटात कशा प्रकारे बनवू शकतो याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ बघणार आहोत. पण त्यासाठी सगळ्यात महत्त्वपूर्ण एक बाब म्हणजे आपला आधार कार्डशी आपला मोबाईल नंबर हा लिंक हवा, तरच आपण आभा कार्ड हे जनरेट किंवा क्रिएट करू शकतो. आयुष्मान भारत आभा हेल्थ कार्ड आभा कार्ड चौदा अंकी नवीन आणि स्वतंत्र I D क्रमांक, आपल्या आरोग्य माहिती एकाच ठिकाणी, फक्त आपल्या संमतीवरच आरोग्य माहिती मिळणार, संपूर्ण कंट्रोल आपल्या हातात, टेस्ट आणि किंवा जुने उपचार सर्व माहिती एकाच ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. कुठल्या प्रकारचे आजार असू द्या, कुठल्या प्रकारचे आपले हेल्थ इश्यूज, हेल्थ प्रॉब्लेम असू द्या, ते सर्व आपल्याला आभा कार्डवरती सगळं आपल्याला त्याची हिस्ट्री आपल्या डॉक्टरला बघता येणार आहे. त्याच्यामुळं आपल्या मोबाईलमधून आपण दोन मिनिटात क्रिएट करून डाउनलोड करू शकतो. त्याची प्रोसेस आपण पुढीलप्रमाणे बघूया. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील क्रोम, गुगल क्रोमवरती येऊन आभा कार्ड असे टाईप करून घ्यायचे आहे. नंतर आभा कार्ड ही वेबसाईट आल्यानंतर त्यावर क्लिक करून क्रिएट your आभा नाव असा ऑप्शन येईल. Enter your Abha card number, enter your Aadhaar card number, त्याच्यावरती आपला संपूर्ण आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. तसेच त्याखाली आपल्या आधार कार्डशी लिंक असणारा आपला मोबाईल नंबर तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली ग्रीन पट्टी येईल एक, त्याच्यावरती क्रिएट आभा असं लिहिलेलं असेल, त्याच्यावरती क्लिक करून समोर पुन्हा तुमचा आधार कार्ड नंबर दिसेल. काही डिस्क्रिप्शन सूचना असतील त्याला आपल्याला ॲग्री करून पुन्हा get your Abha card click करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या आधार कार्डशी जो लिंक असणारा मोबाईल नंबर आहे त्यावरती एक ओ टी पी येईल. त्यासाठी टाईम लिमिट असणार आहे पंचवीस सेकंद. त्यात आपल्याला तो सिक्स डिजिट आपला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे, व्हेरीफाय आधार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या स्क्रीनवरती आपल्याला काही ऑप्शन दिसतील, त्या ऑप्शनविषयी तुम्हाला मी थोडंफार थोडक्यात माहिती सांगणार आहे. Do you have health insurance policy, याच्यामध्ये चार प्रकारचे ऑप्शन आहे.
Yes through my employer याचा ऑप्शन याचा अर्थ असा होतो की माझ्या कंपनी थ्रू माझ्याकडे पॉलिसी आहे. दुसरं option, yes I have personal policy, माझ्याकडे वैयक्तिक आरोग्य विमा आहे. तीन नंबरचा option, both employee and personal policy, माझ्याकडे वैयक्तिक आणि कंपनीची दोन्ही प्रकारची आरोग्य विमा आहे. चार नंबरचा option, no I don't have health insurance, माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा आरोग्य विमा नाही आहे. त्याच्यानंतर कॉर्पोरेट कंपनी थ्रू मिळणारा तुम्हाला जो आरोग्य विमा आहे त्या त्याद्वारे आपल्याला पुरेपूर फायदा किंवा बेनिफिट्स मिळत असे काही नसतं. त्याचे दोन पर्याय आहेत खाली. Yes I looking to buy in next two month, म्हणजे मी येणाऱ्या दोन महिन्यामध्ये आरोग्य विमा काढण्याचा विचार करत आहे. दुसरं option, no just exploring at the moment, मी कुठल्या प्रकारचा आरोग्य विमा घेण्याचा विचार करत नाही. हे झाल्यानंतर तुम्ही याच्यातले तुमच्याकडे ज्या पद्धतीचे विमे अवेलेबल आहेत आरोग्य विमे, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून कंटिन्यू हे ऑप्शन प्रेस करून पुढचं प्रोसेस करू शकता. कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर लगेच तुमच्या डाउनलोड करू शकता किंवा त्याचा मोबाईलमध्ये डायरेक्ट स्क्रीनशॉट घेऊन तुमचा आभा कार्ड.